हा, ती संग असेल ना ती.
सो आता आपण हे काय घेतलं, पाणीपुरी घेतलं आणि चहा प्यायला, चहा खाऊ का?
पाणीपुरी.
कसं वाटतं गावी आल्यावर?
मस्त वाटतं, गावी तर नेहमी चांगलंच वाटतं.
है ना, गावाला एकदम भारी ना. अरे पण आपला ना आपला फेवरेट हो.
आणि हा व्ह्यू.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आता आपण आता आलो आहे गावी, चाललो आहे शिमग्याला. ओके, सो मग हा ब्लॉग आहे म्हणजे मार्चचा 2024. एक्सप्रेसला नाही गेलो. मी आहे, ऋतुजा आहे, आई आहे, तुझे आई बाबा आहेत. ते बाबांनी मला सांगितलं की काम करू आपण, खोपोली मार्गे जाऊया बाहेर. तर मी काय केलं, सरळ खोपोलीला आलो. म्हणजे मी तो दाखवला ना रस्ता मुद्दा पण, कारण का सगळ्यांनी बहुतेक रस्ते बघितले आहेत. पाम बीचवरनं राईट मारला, उलवेवरनं मी आलो कुठे, डायरेक्ट खोपोली रोडला आलो. चौक गाव आहे, त्या पुढे राईट आहे एक, खोपोलीच्या अगोदर राईट आहे. तो राईट येतो जुन्या आपला म्हणजे रस्त्याला येतो, तो डायरेक्ट तुम्हाला पालीला बाहेर पडतो. तर जरा पण तो ट्रिकी आहे येताना. रात्रीचे मी रेकमेंड करणार नाही येऊ नका म्हणून, या म्हणून, कारण का रात्रीचे येऊ नका, कारण का तो जरा ट्रिकी आहे रस्ता. कोण नसतं विचारत विचारत आम्ही आलो, फर्स्ट टाइम आलो, तर मला थोडा आयडिया आली आहे. डेला या विचारत विचारत कोणी तुम्हाला ऑटोवाले सांगणार, परफेक्ट सांगणार. ते लोक एकदम एक्सपर्ट असतात, ते लोक तुम्हाला परफेक्ट सांगणार. मी त्यांना विचारलं, एक बाईकवाले अंकल भेटले, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं. आता आपण इमेजिकाला आलो आहे. नेहमीप्रमाणे आता आपण काय करतो माहिती आहे की आपण आपले डेली ह्या Kokan शिमग्याच्या सिरीजचे ब्लॉग असेल ते वेगळे करणार आणि शिमग्याचा एक ब्लॉग वेगळा करणार आपण. ओके, तर आता आपण बघूया. आता आलो आहे आपण इकडे, एक हॉटेल आहे इमॅजिकाच्या जरा थोडं अपोजिटलाच आहे, थोडं म्हणजे अपोजिटलाच आहे. तर चला या बघूया. सो अशा प्रकारे लांजापर्यंत आलेलो आहे. नॅपकिन घेतलं आहे राजेश ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
लांजापर्यंत आलो आहे आपण. इथून मुंबई गोवाने आलो आणि आता आपण चाललो आहे मागे Vaibhavwadi ला. इथे बघा, इथे तुम्ही बघाल, मागे आम्ही दाखवलेलं होतं, संकेत पण आलेला, ऋतुजा पण आलेले, आम्ही बघितलेलं. म्हणजे माझ्यावर सगळे आलेलं. इकडे आहे हे, इथे चांगलं आहे खायला, तुम्ही ते खायला घेऊ शकता. गाडी चावी खिशात आहे, ती घराची चावी आहे. चला नाश्त्याला आहे, बघूया आपण काय आहे का सगळ्यांना. हां, ते असे बरेच आयटम आहेत त्यांच्याकडे. रगडापुरी आहे, मसाला शेंगदाणे भेळ आहे. तिथे पण बघाल तर बरेच असे वेगवेगळे पदार्थ आहेत. काय हां, आईला दे पहिलं, आईला हवं पाणी. आणि इकडे तुम्हाला चहा वगैरे पण मिळते, चहा पाहिजे असेल तर चहा आहे, जो कोल्ड्रिंक्स आहे. आणि हायवेला लागूनच आहे. तुम्ही कधी आलात ना इकडे, त्या साईडला येऊ शकता, चांगलं आहे, हायवेला लागूनच आहे. सो आता आपण हे काय घेतलं, पाणीपुरी घेतलं आणि ही आपली रगडापुरी.
पाणीपुरी.
टेस्ट करून सांगा जरा, कोण करताला टेस्ट?
कर ना टेस्ट कर ना.
हे टेस्ट करून सांग.
मी आपल्याला करतो.
सॉरी.
कसं आहे? मस्त आहे, चांगलं आहे.
हम्म.
पाणीपुरी कोण सांग,
दही आहे याच्यामध्ये.
पाणीपुरी कशी आहे? चांगली. आपण लांजावरून निघतोय. आता चिपळूणला कसं पहिला ड्रायव्हर चेंज व्हायचे, त्याच्यात आपण चालू केलं आहे लांजाला.
तर तुम्ही लांजाला
आता बाबाने डेकोर घेतलेला आहे ना.
ड्रायव्हर चेंज झालाय.
मला बराच वर्षांना 11 वर्षाला ड्रायव्हिंग करतोय श्रीराम ambadnya, त्यामध्ये फर्स्ट टाइम मला असं रिप्लेसमेंट मिळाली, बरं वाटलं. पप्पांना नाही सांगितलं, पप्पांना हार्टचा प्रॉब्लेम होता म्हणून नको चालवतो मी. म्हणजे मी केलेली रिक्वेस्ट, पण ते नको नको मला.
हे मागे ठेवा
आता सामान पण घेतलं आहे पुरणपोळीचं, बघूया आता. चला चला, मागे कुठे ठेवणार आहेस?
तिकीट.
तिकीट ठेवून दे. आपल्याकडे नवीन चिपळूण चेंज झाले त्याचा चिपळूणला.
नवीन ड्रायव्हर बसले.
चला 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 चला. गुड मॉर्निंग मंडळी. सो आपला फेवरेट व्ह्यू. अरे पक्षी होता इथे, तिथे त्या झाडावरती हॉर्नबिल आहे, आपण गरुड म्हणतो. पिवळी चोच ना, पिवळी चोच मोठीवाली, तो पाईड हॉर्नबिल. इथे गाडीवाडीतली होळी असते इथे. याला कुट काढून होता होळीचं नवीन आज करतील दुपारी 4 वाजता. सकाळी सकाळी मस्त एकदम थंड वातावरण, पक्ष्यांचे आवाज, कोंबड्यांचे आवाज. ज्यांना ज्यांना आवडला हा सीन त्यांनी स्क्रीनशॉट काढून कमेंट करू शकता, इन्स्टावरती टॅग करू शकता rane.vinay87वरती. चला चाय पिऊ घेवा. सगळ्यांनी चहा प्यायला, चाय खाऊ का? कसं वाटतं गावी आल्यावर?
मस्त वाटतं गावी तर नेहमी चांगलंच वाटतं.
है ना, गावाला एकदम भारी ना. अरे पण आपला ना आपला फेवरेट व्ह्यू, फेवरेट व्ह्यू आपला.
आणि हा व्ह्यू.
आवाज बघितला याचा? एक मिनिट
सॉरी.
तो याचा आवाज हॉर्नबिल, त्याला गरुड बोलतात ना गावात, पिवळी चोचवाला पाईड हॉर्नबिल इकडे समोरच आहे, तिकडे कुठेतरी.
हा ते वेगळे दिसतं तो. तेव्हा ते ते नारळाचं झाड आहे ना त्याच्यावर आहे वाटतं.
हां हां, काय बोलताय? हां ते ओके करा, ते येतच नाही नाही, ओके करा ते.
चेंज नाही केलंय चॅनल.
आपण बेसिक केलं ना रिचार्ज, म्हणून ते ओके करा, ओके. अरे तो यू आणि चाय मस्त लागतं खाऊ. आपली देवपूजा झालेली आहे. देवपूजा होळीची, म्हणजे होळी दिवशी, होळी पौर्णिमे दिवशी. इथे पुरणपोळीची तयारी झालेली आहे आणि पुरणपोळी पण झाली ना.
झाली आहे.
इथे पुरणपोळी आहे, पुरणपोळ्या आहेत.
इकडे होळीचं काय पुरणपोळी, डाळ भात, हे काय वाटाणा, कटाची आमटी ही पण केळीच्या पानावर देणार.
कटाची आमटी. हो.
कसं आहे सांगा? सावकाश सावकाश.
काय झालं? कट तिकट झालाय?
मी प्यायला होतो नाही काय नाही आला पण ठसका बसतो तो.
नाही नाही, ते बऱ्याच वेळाने खाल्लं ना, मस्त आलं ना.
एकदम सॉफ्ट आणि छान.
मस्त आहे पुरणपोळी.
विरघळतात एकदम तोंडात.
हां, तू आलं कसं आलं?
खरंच चांगलं झालंय.
हां, चला सगळ्यांना जेवू घेऊ. सगळ्यांनी चहा प्यायला या.
पूजा रात्री करणार त्याची?
काय म्हणताय?
पूजा रात्री पूजा करणार?
हां, आता थोड्या याची पूजा करणार इकडे. ही गाडीवाडीची ना होळी.
हां, नाही घेतलं. हां, पाटले नाही.
धन्यवाद धन्यवाद. पाणी आहे, धन्यवाद.
नाही, धन्यवाद धन्यवाद.
तर ही गाडीवाडीची होळी आहे. तर रात्री पूजा करणार, बत्ती लावणार, दिवा लावणार.
हं, हं,
आता काय जाणार रामेश्वराकडे तिथे पाया पडायला, म्हणजे होळी आणायला. आणि इथून मागे रस्ता जातो तसा नदीकडे जातो. नदी भारी आहे, नदी तुम्ही बघाल ना असं थांबून वगैरे.
हं,
आता मांडावरती आपल्या आलेलो आहे आपण.
हं.
इथे होळी आता उभारली गेलेली आहे आणि चंद्र पण बघाल ना, फुल फुल मून आहे मागे झाडाच्या मागे तिथे होळी इथे पौर्णिमेचा. आणि आता इथे उद्यापासून चालू होईल. ही आमची गावाची होळी, एडगाव Vaibhavwadi तालुका, इथे होळी आहे. ही शाळा आहे आमची, ग्रामपंचायत शाळा आहे. इथे आता होळी चालू आता उद्यापासून धुळवडपासून चालू होईल सगळं पालखी सोहळा. इथे पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येत असेल, बरेच प्रकारचे सगळे सगळे पक्षी असतात आणि आपल्या Kokan त तर खूपच म्हणजे बघायला मिळतात. तिथे त्या झाडमाडावरती हे होतं सुतार पक्षीचं घर. तिथे सनबर्ड बरेच आहेत ह्या परसवात. रानटी कोंबडी वगैरे येते. फटकुरा येतो, फटकुरा पण. फटकुरा कोणाला माहिती असेल ना काय प्राणी त्यांना सांगू शकता का? आता आपण देवळात जाणार, तिकडनं देव सगळे पालखीने नाचवत मांडावरती घेऊन जाणार. मांडावरती तिकडे कौल घेणार की बाबा तू मंदिरात ना देवळावरती म्हणजे मांडावरती आलायस का. मग तिकडनं पुढे मग होळीला शिमग्याला चालू होतं सगळा सोहळा.
हा एक असेल तर.
हा, थोडं रिफ्लेक्शन येतं पण ठीक आहे. हा, छान आलंय.
हा बघ.
नाईस.
हा बघ.
हा हा, मस्त आलाय फोटो. हो, दिसतोय.
हा.
हा, छान आलाय.
सनबर्ड आहे हा प्रकार एक. हे सनबर्ड इकडे असतात सगळे असे, ते नेक्टर घेतात फुलामधलं ते लोक.
हो. अशी सगळी झाडी आहे आपल्याकडे आणि म्हणून हो.
हो, परसोबा आहे, परसोबा. इथे वरती ते हे आहे, सुतार पक्षीचं घर आहे वरती, वुडपिकरचं. जॅकफ्रूट, फणस, फणस बरको आपण हा यो तो फणस बरको हा कापून आहे बरको.
हे छान असे फणस लागलेत असे मस्त.
अजून टाइम लागत त्या धरूक पण.
हो, पण वरती वरती पण खूप छान असे आले.
हो, आणि याच्यावरती बरेच पक्षी येतात त्या फणसावरती.
हो.
आणि तिकडे बाकीचे पक्षी असतात त्या परसावात.
हो.
रानकोंबडे असतात, गणपतीमध्ये आम्ही आलो ना, रानकोंबडे असतात.
हो.
हे औदुंबरचं झाड पप्पाने लावलेलं आहे, पप्पाने लावलेलं औदुंबरचं झाड आहे.
आपलं
अरे बघा, जास्वंदी आपल्याकडे येते, ही जास्वंदी आहे, मस्त वाटते.
आज सकाळी सकाळी मस्त चार फुलं आली होती.
मी दोन घेतली इकडची आपल्याला देवाला.
हा, वरचेवाले आता
ती वरची नाही घेतली, आपल्याला जायचं होतं म्हणून बाहेर परत. हळद आहे ही, हळद आजी लावते ना ती हळद आहे.
पाहिजे ना काय आपण.
इथे आजी अननस लावायची पहिली, आम्ही इथे काढून टाकलं नंतर ते म्हणजे गेलं तर ऑटोमॅटिक हळूहळू.
अच्छा. हा.
आपला कढीपत्ता बघ, एक लावलेला केवढे आले बघ.
हो, आम्ही जेवणाला हाच वापरतो.
हो, हेच वापरतो आम्ही कधी घरचेच कढीपत्ता वापरतो. खाली बघा, सनबर्डच्या व्हरायटी आहेत आपल्याकडे.
हो.
बुलबुल येते, हॉर्नबिल येते ना, गरुड बोललो तो, तो हे रतांब्याचं आहे.
हे कसलं झाड आहे विनय हे? ओ, रतांबे.
कोकम माहिती आहे ना, कोकम, रतांब्याचं झाड आहे.
हो, माहिती आहे मला.
हे बघ वरती आता मे महिन्यात.
मला आमच्या गावी पण म्हणजे असं घराच्या मागच्या याला होतं.
एक मिनिट आहे बाबा, खाली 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 बघ, इथे बघ रतांबा लागला बघ ग्रीन कलरचा.
हे बघ, इथे पण आहे बघ.
हा भाई, हे ग्रीन कलरचे रतांबे आहे सगळे पहिले असतात ते ग्रीन कलर दिसला.
हे बघ. कुठे गेलं? हा, हे बघा हे.
हा ग्रीन आहे, मग ते थोडे येल्लो येल्लो मग लाल होतात, लाल झाले म्हणजे काढायचे.
हे नंतर हा लाल झाले ना की पडतात पण किंवा काढतात पण.
मग आम्ही ते खातो, मग आम्ही पाडतो, आम्ही दगडी म्हणून पाडतो
हा, आणि त्याचा आतला गर ना फक्त खातात.
ते बिया.
हा.
कोण पण करतात आणि कोकम असतात, मग कोकम कसं बनतं माहिती आहे ना, त्याचंच कोकम बनतं ते.
हा. ते फळ असं मधून ना नख असं अंगठ्याने फोडतात, काकी आजी करायची.
आणि असं करतो आणि मग ते बियांचा रस खायचा, कोकम सालांचा रस खायचा.
हा. हा, बिया वेगळ्या करतात आणि त्याचं साल जे बाहेरचं टर्फल असतं ते वेगळं करतात.
हा हा, ठीक आहे.
आणि त्याचं मग हा, मग त्याला अरे त्याची खूप टेक्निक आहे.
त्याचं मग कोकम पण बनतं, बरंच आहे त्याच्या, बरंच असतं.
मग ते ना त्याची जी सालं असतात ना, हा.
आजी करायची ना, हे बघ आता ही फोटोग्राफी करते. तिथे पण आहे, ती बघ तिथे
हा, दिसले.
छोटे घे, छोटेसे.
पण आहे.
बोंडू नाही पण तो.
अजून लहान आहे अजून काय
रतांब्याचा पण आम्ही करायचो. बोंडू आता एवढ्यात नाही, बोंडू नंतर नंतर बोंडू, तो बोंडू असतो तो मोठा होता तो हळूहळू, तो ग्रीन कलरचा आहे.
मग त्याच्यानंतर बोंडू येतो.
जुनं जाते मध्ये.
हे बघ ग्रीन कलरचा ना हे, त्यानंतर हळूहळू मोठा होता तेव्हा तो बोंडू होतो त्याचा.
ते समजलं मला.
हे आपल्या आजीने लावलेले.
तिकडे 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 जा.
का रे नैवेद्य आणलास की?
आता थंडी वाजली घरात, बरोबर.
हा.